Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांनी कारवाईचा बडगा जलद गतीने वाढवला असून रोजच नवनवीन मासे एसीबीच्या जाळ्यात अडकल्याचं पाहायला मिळतंय. दिनांक 29 मे 2024 रोजी तक्रारदार हे बाह्यस्त्रोत तंत्रज्ञ म्हणून काम करतात. तक्रारदार व त्याचे तीन साथीदार असे यांची बदली एका विभागातून दुसऱ्या विभागात करण्यासाठी प्रत्येकी 3000 असे 12,000 रुपये तक्रारदार यांच्याकडून समाधान त्र्यंबक हिवाळे, मनमाड, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी उच्चस्तरीय लिपिक यांनी मागितले होते. 12,000पैकी 5,000 तक्रारदार याच्या मित्रांनी काही दिवसांपूर्वीच फोनपे केले होते. उर्वरित 7,000 रुपयांसाठी हिवाळे यांनी तक्रारदार यांच्याकडे तगादा लावला होता. आज तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक येथे संपर्क साधून कारवाई केली. सदर तक्रारीच्या अनुषंगाने कारवाई करण्यात आली आहे. हिवाळे यांनी लाचेची मागणी करून लाच स्वीकारताना रंगेहात एसीबीने त्यांना पकडले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.